रोहन देशमुखांनी पवार साहेबांबद्दल बोलताना तोंड सांभाळून बोलावे, अन्यथा आपली लायकी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटना दाखवून देईल, असा धमकीवजा इशारा राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष Ajinkyarana Patil अनगरकर यांनी दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा तथा माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी माढा लोकसभा निवडणूक लढविणार नसल्याचे जाहीर केले. याबाबत सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचे चिरंजीव रोहन देशमुख यांनी पवार यांच्यावर टीका केलेली होती. रोहन देशमुख यांनी केलेल्या टीकेला उत्तर देताना राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष Ajinkyarana Patil अनगरकर यांनी देशमुख यांचा समाचार घेताना सांगितले की वादग्रस्त घरात राहणाऱ्यांनी मागील लोकसभा निवडणुकीत डिपॉझिट जप्त झालेल्या बालबुद्धीच्या व्यक्तीने आमच्या सेनापतीबद्दल जर पुन्हा असे शब्द काढले तर रोहन देशमुखांचे काय करणार आहे, असे पाटील म्हणाले ते आपणच पहा.
महाराष्ट्राचे सहकार मंत्री सुभाष देशमुख यांचे चिरंजीव रोहन देशमुख यांनी आज आमचं दैवत आदरणीय पवार साहेब यांच्यावर टीका केली. मला एवढं सांगायचं की आमच्या सेनापतींची व्यूहरचना समजण्या एवढी राजकीय समज आणि वय हे रोहन देशमुखांचं नाही आणि ती त्यांच्या बालबुद्धीला कधी समजणारही नाही. आपल्याला माहिती असेल की त्यांचे सेनापती म्हणजे नरेंद्रभाई मोदी हे आमच्या सेनापतीकडूनच राजकीय धडे घेत असतात. हे कदाचित रोहन देशमुखांना माहिती नसावं, आपण त्याची माहिती घ्यावी आणि यापुढं पवार साहेबांवर बोलताना तोंड सांभाळून बोलावं, अन्यथा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते ह्याच्यापेक्षा तीव्र शब्दामध्ये सुद्धा आपल्याला प्रत्युत्तर देऊ शकतो.